बैलगाडीत एक बकासूर आणि कुस्तीतला एक बकासूर आहे. भोसले शाळा सांगली, ज्या भोसले शाळेनं हिंदुस्थानला आव्हान दिलं होता तिथला पोरगा. आणि मोरे हात वरती कर, सासुऱ्याचा ना तो, काय नाव आहे तुझा? आर्यन वायदंडे. हा मोरे म्हणलं तरी होय म्हणतोय, सासुरे म्हणलं तरी वायदंडे पैलवान आहे तो. कारण का सासुरेला घरटी मोरे आहे. ज्यावेळी जावळीचा पाडाव झाला, चंद्रा मोरे म्हणून होते ते मोरे, दोन मोरे होते, त्यातले एक हे सासुरेचे मोरे, पंचायत सत्यवान. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत होता. या कुस्तीतल्या पैलवानांनी सह्याद्रीनं बळ दिलं कुस्तीला, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांना. विकी आलेला आहे, ओणचा पोरगा आलेला आहे. संकेत कुस्ती करा, आता कुस्ती करा. कुठलाही पोरगा असू दे, कुणालाच असं तसं दिलेलं नाही बरं का संचालक. सहज कुणाला विजय मिळेल असं दिलेलं नाही. गावचा पैसा दररोज राब राब राबायचं सकाळी उठल्यापासून, आणि राब राब राबणाऱ्याला तो बक्षीस जावं पैसा. नुरा तुरा कुस्त्याला नवा. आतापर्यंत मैदान संपून आधी पैसे खिसाच्या खिस फुलले असते अनेक ठिकाणी, पण इथं तसं नाही. नांदगावला सगळ्या खट्टारी काटा कुस्त्या लागलेल्या आहेत. किरण पवार बरोबर का? तुमच्यासारखी मंडळी आहे, म्हणून त्या कुस्तीला दिवस आहे. असा खेळ कुस्ती करा. सूचना केल्या बोटात बोट घालायची नाही, माग सरकायचं नाही. कराडकर बोट मोडू नको. त्याची बोट मोडणं म्हणजे बारक्या पोरांची गवारी मोडल्या का नाही झाडाची. कुस्ती कर, बोट मोडू नको. डावकर अटॅक अटॅक आक्रमण. चल आता अंदाज घ्यायचा नुसतं या वयात. या वयात कुस्ती करायची असते, नुसती कुस्ती करायची असते. चल कुस्ती करा, टाळ्या करा की जरा दोघांना. बघा ती कुस्ती पोर लढायल्यात. ए सासुरेकर, अंगाला चिटकायचं नाही, नुसता हल्ला करणारा जमत असतो. कुस्तीत एक शास्त्र आहे, नाही करणारा कधी जमत नाही. नुसतं तो माग सारून सरून वेळ काढून जातो. बगलडो मारलेले आहेत, चन्नेचा हात म्हणजे कब्जा घेतलेला आहे सोना.
प्रत्येक कुस्ती टावल सुला कोण लावलेले आहे. नांदगाव कुस्तीमय झालेला आहे सगळा. चिरंजीव मारुतीची चिरंजीव कुस्ती केलेली आहे नांदगावला. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पावलं टाकावे. अवघा मूर्त शकूना. जिथं जिथं रामकथा तिथं तिथं कुस्त्याचे मैदान. गार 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 गार. आणि कब्जा घेतला चन्नेचा. उजवा गुडघा खडा केलेला चन्नेना. लखन सूर त्याचं नाव, लखन सूर. कॅशियर मंडळींचे कौतुक आहे. कॅशियर मंडळीने सगळा बक्षीस व्यवस्थितपणे हाताळून व्यवस्थितपणे प्रत्येकाला दिला. कोण कोण बसल्या तुझी? पोपट चालून हात वरती करा. महेंद्र देशमुख, किरण देशमुख, भरत देशमुख, तुमचं कौतुक आहे बरं का. बाळासाहेब घोरपडे, शशिकांत देशमुख, गणेश देशमुख, हा लाईव्हवाले दीपक पवार. Kushti hach dayas. सोनं कब्जा घेतलेला आहे. सोनं समोरनं चड्डी पकडली होती पवार पैलवांना. सासुर्वे सरानं चांगलंच पिळलेलं आहे आज. साठ लावण्याचा प्रयत्न आणि निघून गेला. हजारांना दररोज मारावं लागतं, हजार दीड दीड हजाराला. 7-7, 8-8 किलोमीटर पळावं लागतं. 2-2, 3-3 वेळा हौद खांदावा लागतो. 50-60 वेळा रस्सी चढावी लागत्या. आणि त्यानंतर सोन्याचा घास पोटात घालावा लागतो. तवा पैलवान होतो, तवा पैलवान नाही गल्लो गल्ली पैलवान होतो, गल्लो गल्ली. असा जर झाला असता तर निघून जातोय, निघून जातोय. काय कुस्ती लागल्या, काय कुस्ती लागल्या इकडं. चेन्नई विरुद्ध चोर.
आपल्या नांदगाव यात्रा कमिटीची एक उत्कृष्ट अशी कॉमेंट्री केल्याबद्दल वाजे सरांचा सत्कार संचालक संजय कुंभार यांच्या हस्ते होत आहे व लाईव्ह टीव्हीवाले दीपक पवार सर यांचा बी सत्कार करत आहेत.
संभाजी देशमुख तात्या यांनी यावं. वाजे सरांचा सत्कार झाल्यानंतर ना दीपक पवार यांचा बी सत्कार होणार आहे.
वाजे सर समोर बघा इकडं. उभं राहा की.
खेळ खेळ कर, येतंय ती मनानं अंगावर येतंय.